कासव आणि मोती. एकदा एक मोर आपले सुंदर पंख पसरून पावसात नाचत होता. तिथून एक कासव जात होते. त्याने मोराच्या पंखाची खूप स्तुती केली. त्या दिवसापासून ते खूप चांगले मित्र झाले. एके दिवशी एका शेतकऱ्याने मोराला पकडण्यासाठी जाळे लावले. त्या जाळ्यात मोर अडकला. त्याने त्या शिकाऱ्याला विनंती केली आणि म्हणाला, तुम्ही मला घेऊन जाऊ नका. फक्त माझ्या मित्राला कासवाला भेटा. शिकाऱ्याने ते मान्य केले आणि ते कासवाकडे गेले. कासव शिकाऱ्याला म्हणाले, जर तुम्ही माझ्या मित्राला सोडून दिले तर मी तुम्हाला एक भेट वस्तू देईन. शिकारी तयार झाला. कासवाने पाण्यात उडी मारली. तो जेव्हा बाहेर आला तेव्हा त्याच्या हातात एक मोती होता. शिकारी खूप खुश झाला आणि त्याने मोराला सोडून दिले. नंतर लालची शिकारी पुन्हा तिथे गेला आणि कासवाला म्हणाला, जर तू मला अजून एक मोती दिला नाहीस तर मी मोराला पकडून नेईन. ते ऐकून कासवाला खूप राग आला. तो शिकाऱ्याला म्हणाला, तू पहिला मोती मला परत आणून दे, म्हणजे त्याच्यासारखाच दुसरा मोती मला शोधता येईल. शिकाऱ्याने कासवाला मोती दिला. कासव मोती घेऊन नदीत दिसेनासे झाले. मूर्ख शिकारी डोक्याला हात लावून बसला.